नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला किराणा दुकानात भेटते तशी तयार केलेली विलायची पावडर घरच्या घरी कशी बनवायची ते अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर विलायची पावडर बनवण्यासाठी मी इथे दुकानातून आणलेले विलायचीचे पॅकेट घेतलेले आहेत, ते आपल्याला अगोदर फोडून घ्यायचे आहेत. मी ते वाटीमध्ये फोडून एका काढून घेतलेले आहेत. तर दुकानातून आणताना आपल्याला विलायचीची बोंडे मोठी आणायची आहे, जेणेकरून त्यामध्ये भरपूर असे बी राहिले पाहिजेत. ह्या पद्धतीचे विलायचीचे बोंडे आपल्याला दुकानातून आणताना घेऊन यायचे आहेत. तर इथे विलायची आपण एका वाटीमध्ये बाजूला काढून घेतलेले आहेत व आपल्याला ह्या पद्धतीने विलायची बाजूला आपण फोडून घेतो. बऱ्याच वेळा काय होतं ना, आपण कोणताही गोडाचा पदार्थ तयार करायला की विलायची पावडर घालायची असते, त्यावेळेस आपण ह्या पद्धतीचे 2-4 बोंडं घेतो आणि विलायची पोळपाटाने किंवा मिक्सरमध्ये 2-2 मिनिटांसाठी आपल्याला फिरवून घ्यायला लागते व बारीक होत नाही. त्यासाठी तुम्ही घरच्या घरी सोप्या पद्धतीने विलायची पावडर तयार करून घेऊ शकता. विलायची पावडर तयार करण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर गॅसवर ते भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये वाटीत काढलेली विलायची आहे ना ती घालून घ्यायची आहे व छान आपल्याला एकदम कमी गॅसवर 2-3 मिनिट भाजून द्यायचे आहे. तर ह्या पद्धतीची आपली छान विलायची भाजून घेतलेली आहे आणि वाटीमध्ये बाजूला काढून घेतली आहे आणि थंड झाली की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे व बारीक अशी आपल्याला ही पावडर तयार करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीची आपली इथे विलायचीची पावडर मी बारीक तयार करून घेतलेली आहे. पावडर आपली तयार करून झाली की इथे आपण ताट घ्यायचं आहे व त्यामध्ये आपण पुरण का तयार करतो का ती आपल्याला चाळणी घ्यायची आहे. पुरणाची चाळणी ताटावर ठेवून त्यामध्ये तयार केलेली विलायचीची पावडर आहे ती घालायची आहे व छान आपल्याला ही चाळून घ्यायची आहे. तर सर्व विलायची पावडर मी इथे चाळणीमध्ये घातलेली आहे व चाळणीने बारीक चाळून घेणार आहे. तर अगदी छान अशी ते विलायची पावडर आपली घरच्या घरी तयार बनवून होते, जेणेकरून आपण बाहेरून विकत आणतो त्यापेक्षाही छान आपली विलायची पावडर अगदी घरी तयार करू शकता आणि वासही खूप छान येतो. तर ह्या पद्धतीची पावडर तयार करून झाला की अगदी वासही छान सुटलेला आहे. तर बघू शकता छान अशी विलायची पावडर आपली इथे तयार करून झाली की वरचा चोथा जो आहे तो चाळणीच्या वर राहतो. ह्या पद्धतीने चोथा जो शिल्लक राहिलेला आहे तो मी बाजूला ठेवून घेते आणि खाली ताटामध्ये बघू शकता छान विलायची पावडर आपली इथे बारीक अशी चाळून तयार झालेली आहे व छान अशी एकदम बारीक तयार करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीची विलायची पावडर आपण तिथे तयार केलेली आहे. तर ही सर्व विलायची पावडर मी एका वाटीमध्ये बाजूला काढून घेते व शिल्लक राहिलेला चोथा आहे तो आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे व मिक्सरमध्ये आणखी फिरून घ्यायचा आहे. तर इथे डबल फिरून घेतलेला मिक्सरच्या भांड्यामध्ये चोथा आहे तो आणखी चाळणीमध्ये घालून घेतलेला आहे व आपल्याला छान आणखी बारीक चाळून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता चमच्याने मी ह्या पद्धतीने ह्या हलवून घेते. तर ह्या पद्धतीने आणखी डबल आपण फिरून घेतलेला चोथा जो होता त्याची विलायची पावडर तयार करून घेतलेली आहे व ती वाटीमध्ये आणखी घालून घेते. तर अगदी ह्या पद्धतीची आपली सोप्या पद्धतीने विलायची पावडर तयार करून झालेली आहे. तर किराणा दुकानात भेटते तशी अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी विलायची पावडर आपली बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही एका डब्यामध्ये हे 3-4 महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तर अगदी सोपी रेसिपी आहे आणि घरी बनवलेल्या विलायची पावडरचा वासही खूप छान असा येतो. तर अगदी ह्या पद्धतीची तुम्ही एकदा विलायची पावडर नक्की बनवा, झटपट अशी बनवून आपली तयार होते. त्याचबरोबर शिल्लक राहिलेले विलायची पावडरचा चोथा आहे तो त्याचा वापर तुम्ही चहा बनवताना चहामध्ये घालून करू शकता. तर ही मस्त छान सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला विलायची पावडर बनवून दाखवलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये आपण नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.